गीताचे बोल आहे, माझ्या मामाचं घर आहे माडीचं. रेडी? मामाचं घर आहे माडीच माडीच, मामीला वेडबाई साडीच. साडीचं एकदा, मामीचं साडीचं एकदा, मामाच्या माडीचं दोनदा म्हणायचं. जोरात म्हणा जर सर. मामाचं घर हाय माडीच माडीच, मामीला वेडबाई साडीच. माझ्या मामाचं घर हाय माडीच माडीच, मामीला वेडबाई साडीच. मामाच्या शेतात धान्य खूप, मामीला सारखी लागते भूक. माझ्या मामाच्या शेतात धान्य खूप, मामीला सारखी लागते भूक. मामीला काम नाही काडीच काडीच. माझ्या मामाचं घर हाय माडीच. मामाचं घर हाय माडीच माडीच, मामीला वेडबाई साडीच. मामा शेतात करतो काम, मामा शेतात करतो काम, मामी पदराने पुसते घाम, मामी पदराने पुसते घाम. यांचं नातलय लाडा गोडीच गोडीच. मामीला वेडबाई साडीच. मामाचं घर हाय माडीच माडीच, मामीला वेडबाई साडीच. मामाचं घर हाय माडीच माडीच, मामीला वेडबाई साडीच.
मामा मामीची जोडी छान. मामा मामीची जोडी छान. मामाची मुलगी लय गोरी पान. मामाची मुलगी लय गोरी पान. पण पोरीला वेड हाय गाडीच गाडीच. माझ्या मामाचं घर हाय माडीच. मामाचं घर हाय माडीच माडीच. मामीला वेड बाई साडीच. मामाचं घर हाय माडीच माडीच. मामीला वेड बाई साडीच. माझ्या मामीला वेड बाई साडीच.